Hello friends, welcome to my vlog. कसे आहात फ्रेंड? आता आम्ही आलो आहे टोरांटो पियर्सन एअरपोर्टला and we are saying bye bye to Canada आणि आम्ही जाणार आहे इमिरेट्सनी. सो तुम्हाला पण दाखवते की टोरांटो पियर्सन एअरपोर्ट आतून कसं आहे. आणि now we are going for security check, guys. Let's go. Security check करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे गेटच्या इकडे. चला मग, तुम्हाला पण दाखवतात. आपण पुढे बघूया की टोरंटो पियर्सन एअरपोर्ट आतून कसं आहे आणि ड्युटी फ्रीमध्ये we will do shopping also. So चला, आला आहे ड्युटी फ्री स्टोअर आणि करूया थोडी शॉपिंग. काय काय गोष्टी राहून जातात आणि काय काय गोष्टी ड्युटी फ्रीमध्ये थोड्या स्वस्त मिळतात. सो मी पण इथून बऱ्याचशा गोष्टी घेतल्या आणि माझ्या मुलाची मस्त मस्ती सुरू होती. मुलं काय करणार, एअरपोर्टवर किती वेळ बसणार आणि एअरपोर्टवर वेटिंग तर फार असतं ना. सो त्याची मस्ती सुरू होती. आमचा flight लागलेला आहे बाहेर आणि yes, as usual Canada winter म्हटलं की एक्स्ट्रीम आणि हेवी स्नोफॉल सुरू झाला होता. फ्रेंड, आता so it's a final goodbye to Canada and yes, we are gonna miss Canada a lot. माझे खूप छान फ्रेंड्स आहे, तुम्ही बघितलंच आहे. पण आता एक न्यू Journey सुरू होणार आहे ज्यात तुम्ही माझी साथ देणार आहे. चला मग, आता फायनली जाऊया फ्लाईटच्या आत. आणि बाहेर इतका स्नो सुरू आहे, निघताना पण स्नो काय पिछा नाही सोडत आहे. बघा तुम्ही किती स्नो आहे पूर्ण. आणि थोडंसं flight I think late आहे का माहीत नाही, पण स्नो सुरूच आहे. सो कॅनडाचा विंटर आहे खूप एक्स्ट्रीम आहे. फ्लाईटमध्ये बसल्यावर मी खूप Emotional झाली होती. इतक्या मला काही जाणवत नव्हतं, पण आता जाणवत होतं की आता Canada परत दिसणार नाही आहे. हे एअरपोर्ट आम्ही नेहमी जाताना बघायचो, टोरांटोला जाताना बघायचो. आणि इथे खूप छान ग्रुप होता आमचा. माझ्या मुलाचा स्पेशली, तो तर खूपच तो रडत होता ॲक्च्युली. ते काही शूट नाही केलं मी आणि साहजिक आहे, त्याची स्कूल होती, त्याचे फ्रेंड्स होते, टीचर, सगळ्यांना मिस करेल. आणि बघा, Canada म्हटलं की स्नो तर आहे आणि यावेळेस खूपच स्नो झाला आणि आम्ही निघताना पण इतका स्नो सुरू होता, त्यांनी flight ऑलमोस्ट 3 तास डिले झालं होतं. आणि बघा, या गाड्या कंटिन्युअस स्नो क्लीन करतात आहे, कारण की ऑब्वियस आहे ना, flight लँड होईल किंवा रनवेवरून कसं जाईल, स्नो क्लीन करणं तर जरुरी आहे. सो बघा, इथे स्नो क्लिनिंग प्रोसेस सुरू होती.
सो बघा, हा पाऊच मिळाला होता. सो तुम्हाला का त्याच्यात काय आहे, याच्यात स्लीपिंग सॉक्स होते, स्लीप मास्क आहे, इयर प्लग्स आहे, नंतर टूथपेस्ट आणि ब्रश होता. लहान मुलांना त्यांनी अशी बॅग दिली होती आणि त्या बॅगच्या आतमध्ये होतं एक ॲक्टिव्हिटी बुक, क्रेयॉन्स होते. आणि आता हे जे तुम्ही बघताय हे मी तुम्हाला एका शॉर्टमध्ये नक्की एक्सप्लेन करेल की हे लोक प्लेनला काय करतात आहे. सो तो शॉर्ट माझा मिस करू नका. आणि झालं मग प्लेन निघालं, Bye bye to Canada. डोळ्यात फार पाणी होतं, खूप Emotional वाटत होतं, पण ठीक आहे, समथिंग्स हॅपन फॉर गुड. आणि येस, प्लेनमध्ये मी काय काय खाल्लं आहे, खूप खादाडी केली, त्याचं पण एक शॉर्ट येईल. सो ते शॉर्ट पण नक्की बघा, मिस नका करू. मग पोचलो दुबईला, पण दुबईला मी काहीही शूट नाही केलं दुबई एअरपोर्टला, कारण की ऑलरेडी आमचं कनेक्टिंग flight मिस झालं होतं, हे flight late झाल्यामुळे. सो मी घाई गडबडीत होती. भेटूया आता मुंबईमध्ये. सो फ्रेंड, पोचलो आहे India मध्ये आणि असा होता आमचा टोरंटो टू मुंबईचा प्रवास. आणि आता पुढे आम्ही जाणार आहे आमच्या घरी. सो ते तुम्हाला लवकरच कळेल. आणि ऑफकोर्स टायरिंग Journey तर असतेच, म्हणजे -30 डिग्रीमधून 30 डिग्रीमध्ये यायचं. सो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि काय करायचं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा, बिलकुल विसरू नका. आणि माझ्या या India च्या Journey त तुम्ही माझी साथ द्याल अशी मी आशा करते. सो भेटूया पुढच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.